नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ तुमचे स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल GOSHTA AYUSHYATALIमध्ये. तर भरपूर दिवसानंतर आज आपण व्हिडिओ चालू केलेला आहे ब्लॉग बनवायला. तर आज आपण गणपतीच्या महिन्यामध्ये आहे आणि पावसाचे दिवस चालू आहे आणि आपण आपली गाडी आज घरीच ठेवली आहे आणि स्कूटीवर आज प्रवास करणार आहे. तर स्कूटीची राईड कशी आहे तीही तुम्हाला दाखवतो आणि आजच्या दिवसात मी बाहेरचे गणपती बघणार आहे, तर तेही गणपती तुम्हाला दाखवून देतो. कशा प्रकारे त्यांचे डेकोरेशन केलेलं आहे हेही तुम्हाला कळून येईल. चला तर निघूया आणि पुढच्या प्रवासाला लागूया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगल.
तर आपण आता आहे अणुशक्तीनगरमध्ये. अणुशक्तीनगरमधला गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला करून दिलं आहे. कसा वाटला गणपतीचा नक्की सांगा.
दाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर सकाळी बघितलं आपण स्कूटीवरनं गेलेलो होतो. स्कूटीवरनं आपण आजचा दिवस ट्रॅव्हल केला आहे. भरपूर दिवसानंतर आज स्कूटीवरनं आपण गेलेलो. येते वेळी आता कसं यायचं, ट्रेननी यायचं की बसनी यायचं, कारण कधी आपण ट्रेननी प्रवास केला नाही. पण अनायसे आपल्याला आपले मित्र हिरालाल भेटले आणि त्यांनी आपल्याला इथपर्यंत नेरूळपर्यंत लिफ्ट दिलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद करूया.
<laughs> चला चला.
नेरूळपर्यंत आपण राईड बाईक करत आलो. आता मग ट्रेन पकडली आहे. आता ट्रेननी नेरूळवरनं आपण चाललो आहे न्हावाशेवाला. आजचा प्रवास हा आपला असा होता. चला बघू आता पुढे न्हावाशेवाला. अंश आपल्याला न्यायला येईल.
अशा प्रकारे आता आपण उतरलेलो आहे आपल्या स्टेशनवरती, जे आपल्या अगदी जवळ, घराच्या जवळ आहे. तर तरी पण आपल्याला न्यायला आता अंश आलेला आहे. तर आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.
मामाचा गणपती, आई चल जाऊया ना, पाहूया ना माझ्या मामाचा गणपती. आई दृष्ट काढा कोणीतरी, बघा किती गुढी सुंदर भारी, दृष्ट काढा कोणीतरी. आई चल जाऊया ना, पाहूया.
Audio Jungle.